नमस्कार मंडळी, जय शिवराय. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की फक्त sambhaji महाराजांच्या बाबतच aurangjeb एवढा क्रूर वागला का, त्याच्यापूर्वीही आणि त्याच्यानंतरही काही असे प्रयत्न झाले का की छत्रपती sambhaji maharaj यांच्या इतकंच हाल हाल करून एखाद्याला मारलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमधून ही सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सन 1659 ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाबरोबर लढाई केली आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्याच वर्षी अशी एक घटना उत्तरेत dilli दरबारामध्ये घडलेली होती. ती म्हणजे shahajahan जो या dilli तख्ताचा बादशाह होता, त्याचा सर्वात आवडता पुत्र जे dara shikoh, तर dara shikoh याची या aurangjeb यानं हत्या केलेली होती. आणि त्यानं अशी हत्या केलेली होती की त्याचे जे दोन भाऊ आहेत त्यांना पण दहशत बसावी, वडिलांना पण दहशत बसावी आणि समस्त या प्रजाजनांमध्ये देखील दहशत बसावी अशी त्याने एक क्रूर हत्या केली होती. dara shikohचं मुंडकं त्यानं कापलेलं होतं आणि ते मुंडकं त्यानं त्याच्या सरदारांना धुवून मागितलेलं होतं. नक्की तोच आहे का हे त्याला पडताळून पाहायचं होतं. तोच आहे हे समजल्यानंतर त्यानं 3 वेळा कट्यारीनं त्याच्यावरती वार करून पाहिलं आणि ज्यावेळेस खात्री पटली त्यावेळी त्यानं ते मुंडकं ताटात ठेवून आपल्या वडिलांच्या समोर समक्ष पुढं केलेलं होतं. ज्यावेळी shahajahanनं ते मुंडकं पाहिलं त्यावेळी shahajahan फार हादरून गेला आणि तिथून पुढं तो कमकुवत होत गेला आणि agraच्या किल्ल्यामध्ये तो काही दिवसांनी मृत्यू पावला. 1659ला ही घडलेली घटना dara shikoh याच्याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहूयात. dara shikoh म्हणजे shahajahanचा पहिला मुलगा. तर shahajahanला हा मुलगा खूप आवडत असे. dara shikoh जो होता तो सुसंस्कृत होता, शिकलेला होता, त्याचं ज्ञान प्रचंड होतं, वेगवेगळ्या ग्रंथांचा त्याने अभ्यास केलेला होता. तो सुफी पंथाकडे झुकलेला होता. हिंदू, मुस्लिम, शीख या सर्वांविषयी प्रेम असणारा होता. म्हणजे एका विचार केला तर तो सहिष्णू वृत्तीचा होता. इस्लामचा त्याचा अभ्यास होता, कुराणाचा अभ्यास होता, त्यासोबत शीख धर्मियांच्या पवित्र ग्रंथाचा त्याचा अभ्यास होता. हिंदू धर्मातील उपनिषदे असतील किंवा भगवद्गीता असेल याचं त्यांनी भाषांतर करून घेतलेलं होतं. शिखांचं जे पवित्र स्थळ आहे अमृतसर येथील गुरु ग्रंथ साहिब, तर या शिखाच्या सुवर्ण मंदिराला त्यांनी हरराय या शिखांच्या गुरूंना त्यांनी मदत केलेली होती आणि त्याच्यामुळं या dara shikohला या हरराय यांनी या सुवर्ण मंदिरामध्ये प्रत्यक्ष भेटीचं आमंत्रण दिलेलं होतं. असा हा सुसंस्कृत असा होता. फक्त त्याची अडचण एकच होती, तो जरी सुसंस्कृत होता मात्र त्याचं जे सैन्याचं ज्ञान होतं किंवा लढाईचं ज्ञान होतं, राजकीय जीवन जे होतं ते मात्र औरंगजेबापेक्षा कमी होतं. याचाच फायदा औरंगजेबाने घेतलेला होता. औरंगजेबाला मुळातच dara आवडतच नव्हता, कारण shahajahanचं आपल्या वडिलांचं सगळं लक्ष जे आहे ते दाराकडंच आहे अशी सगळ्यांची भावना झालेली होती. त्यातल्या त्यात औरंगजेबाची तर जास्तच झालेली होती. आणि dara shikoh हा विद्वत्तापूर्ण असल्यामुळं औरंगजेबाला आपण डावललं जातोय की काय अशी भावना झालेली होती. त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15व्या वर्षीच या औरंगजेबाची दख्खनचा सुभेदार म्हणून नेमणूक केलेली होती.
त्यानंतर त्यांचा दुसरा भाऊ शाहसुजा याची बंगालचा गव्हर्नर किंवा बंगालचा सुभेदार म्हणून नेमणूक केली होती. मुराद जो होता त्याला या गुजरातमध्ये पाठवलेलं होतं. मात्र एकटा dara होता की तो आपल्या वडिलांच्या बरोबर होता, कुठल्याही मोहिमेवर तो गेलेला नव्हता. हा aurangjeb वयाच्या 15व्या वर्षी 1636मध्येच हा खडकीला आलेला होता आणि खडकीमध्ये स्वतःच्या नावानं औरंगाबाद हे या खडकी गावाला नाव दिलं. shahajahanनं dara आणि aurangjeb यांना एक संयुक्त मोहीम दिलेली होती, ती म्हणजे कंदाहारची मोहीम. पण कंदाहारची मोहीम फसलेली होती. कंदाहारमध्ये या दोघांना देखील अफगाण पठाणांचा सामना करता आला नाही, त्याची त्यामध्ये हार झाली आणि ते पुन्हा आग्र्यामध्ये आले आणि या गोष्टीचा खूप प्रचंड राग औरंगजेबाला होता. त्यानंतरची दुसरी एक घटना अशी होती की aurangjeb हत्तींची झुंज चाललेली होती. सुधाकर आणि सूरज अशा दोन हत्तींची झुंज चाललेली होती आणि ते त्यामधील सुधाकर जो हत्ती होता तो उन्मत्त झालेला होता आणि समोर येईल त्या लोकांना तो चिरडत होता. आणि अशा या सुधाकरच्या समोरच aurangjeb आला आणि सुधाकरनं कुठलाही विचार न करता हत्तीनं, त्या सुधाकर हत्तीनं या औरंगजेबावरती झडप घातली आणि औरंगजेबानं एक मोठा भाला त्याच्या डोक्यामध्ये खुपसला. परंतु एवढं होऊन देखील या सुधाकर हत्तीनं औरंगजेबाचा जो घोडा होता त्याचा पार चेंदामेंदा केला आणि शेवटी तो त्याला मारणार एवढ्यात त्याचा जो भाऊ आहे शाहसुजा यानं आपला घोडा पुढं आणला आणि या हत्तीला तलवारीच्या घावात ठार केलं आणि औरंगजेबाला वाचवलं. मात्र यावेळी dara काही त्यांच्या मदतीला धावला नाही अशी औरंगजेबाची भावना झालेली होती. त्या ठिकाणी तो दुखावला गेलेला होता. या अनेक गोष्टींमुळं तो चिडलेला होता. shahajahanनं आपल्या आसनाशेजारीच या दाराला दुसरं आसन दिलेलं होतं. त्याच्यामुळं प्रचंड असा राग मनात या औरंगजेबाच्या धुमसत होता. आणि पुढं 1657-58 साली ज्यावेळी shahajahan हा अंथरुणाला खिळला, तो आजारी पडला, त्यावेळेस या चौघा भावांमध्ये या तख्तासाठी भांडणं सुरू झाली. aurangjeb सर्वात हुशार होता. त्यानं आपल्या दोन्ही भावांना, मुरादला आणि या शाहसुजाला जवळ बोलावलं, कारण त्यांना माहीत होतं की आपल्यापेक्षा ह्या दोघांकडे सैन्य जास्त आहे आणि त्यांचा फायदा घेऊन त्यानं दाराबरोबर युद्ध केलं. दाराबरोबर या औरंगजेबाची दोन युद्ध झाली. एक म्हणजे आग्र्याच्या जवळ असणारं samugarमध्ये एक युद्ध झालं 1658ला आणि त्याचवेळीस 1658-59च्या दरम्यान अजमेरच्या जवळ असणाऱ्या deoraiमध्ये एक युद्ध झालं. त्या deorai युद्धामध्ये हा dara हरला आणि तिथून त्याची अवहेलना सुरू झाली. अगदी जिंकत आलेली लढाई तो हरलेला होता. त्याचं झालं असं की ज्यावेळेस aurangjeb आणि हा dara यांचं सैन्य एकमेकांच्या समोर आलं त्यावेळेस औरंगजेबाच्या सैन्याचं दाराच्या सैन्यानं खूप अतोनात नुकसान केलेलं होतं. परंतु हा जिद्दी होता, aurangjeb जिद्दी असल्यामुळे त्यानं आपला जो हत्ती होता त्या हत्तीचे चारही पाय साखळदंडाने बांधून ठेवले. समोरचा जो मारा होता तो त्या हत्तीवर झाला. हारणार अशी औरंगजेबाची परिस्थिती झाली होती. त्यावेळेस त्यानं मनाचा निश्चय केला आणि आपल्या सैन्याला त्यानं मार्गदर्शन केलं. ही बाब त्याच्या सैन्यासाठी आणि त्याच्यासाठी पोषक ठरली. मात्र या ठिकाणी या dara shikohनं एक खूप मोठी चूक केली. ती म्हणजे त्या ठिकाणी त्यानं आपलं सैन्य घेतलं आणि तो स्वतः पहिल्यांदा हत्तीच्या अंबारीत बसलेला होता. तो हत्तीवरून खाली घोड्यावरती बसला. त्याच्या एका सरदारानं सांगितल्यामुळं तो घोड्यावर बसला. ही सर्वात मोठी त्याची चूक ठरली, कारण हत्तीच्या हौद्यात हा dara shikoh दिसत नाही हे पाहून त्याचं अर्ध सैन्य जे होतं ते गर्भगळीत झालेलं होतं. कदाचित आपला जो म्होरक्या तोच कदाचित मारला गेला की काय अशी त्या सैन्यात भावना झाली आणि त्याच्यामुळं त्या सैन्यानं कच खाल्ली. त्याच्यानंतर त्याची दुसरी चूक म्हणजे त्यानं कोणताही विचार न करता तो त्या घोड्यावर बसला आणि त्याचं जे घोडदळ आहे ते तो पुढं नेऊ लागला आणि औरंगजेबाच्या तोफांच्या दृष्टिक्षेपात आणि बंदुकींच्या दृष्टिक्षेपात हे घोडदळ त्याचं आलं. त्या घोडदळाचं खूप नुकसान झालं. औरंगजेबाने या ठिकाणी गोळीबार केला, त्याचबरोबर तोफखाना चालवला आणि dara shikohचं जे सैन्य होतं पुढच्या फळीचं ते नेस्तनाबूत झालं. त्याऐवजी त्यानं जर आपला तोफगोळा पुढं आणला असता तर कदाचित aurangjeb आणि त्याचं सैन्य त्या ठिकाणी गारद झालं असतं. परंतु नियतीला हे मान्य नव्हतं आणि त्या ठिकाणी daraचा प्रचंड पराभव झाला. तो प्रचंड पराभव त्याच्या जीवावर लागला, एवढा जीवावर लागला की तो या आग्र्याच्या किल्ल्यामध्ये गेला आणि एकटाच आत कडी लावून आपल्या खोलीमध्ये तो जाऊन बसला. त्याच्यानंतर त्याची अधोगती सुरू झाली आणि तिथून त्याची पळापळ सुरू झाली. agra, आग्र्यातून dilli, दिल्लीतून गुजरात, गुजरातमधून राजस्थान, तिथून पुढं तो अफगाणिस्तानमध्ये पंजाब, पंजाबमधून अफगाणिस्तान या ठिकाणी गेला. चुकून अफगाणिस्तानमध्ये बहादूर खानाला तो सापडला आणि बहादूर खानानं त्याला पुन्हा औरंगजेबाच्या सरदारांच्या ताब्यात दिलं आणि तिथून त्याची रवानगी पुन्हा या दिल्लीमध्ये झाली. तर ज्यावेळेस तो दिल्लीमध्ये आला त्यावेळेस त्याची धिंड काढण्यात आलेली होती. जशी संभाजीराजांची या पेडगावच्या किल्ल्यामध्ये धिंड काढलेली होती त्याच्यापेक्षा देखील वाईट परिस्थितीमध्ये हा त्याचा सख्खा भाऊ असून देखील daraला एका छोट्या हत्तीनीवरती बसवलेलं होतं. कधी काळी संपूर्ण समाजाला दान करणारा आणि घोड्यावरती बसून लोकांच्या दृष्टिक्षेपात येऊन आपली श्रीमंती दाखवणारा, त्याची नजर खाली होती आणि तो एकसारखा आपल्या स्वतःच्या पुढच्या भविष्याच्या एकदम निराशादायक चित्राचा तो करता होता. आणि त्याच्या पुढे जाऊन एक फकीर की ज्या फकीराला प्रत्येक वेळी तो दान करायचा, त्यावेळेस त्या फकीरानं त्याच्याकडे येऊन म्हटलं, आता तू काय देऊ शकतोस मला, तू एवढा सर्वांना दाता होतास आणि तुझी काय अवस्था झाली. त्यावेळेस दातृत्व काय असते ते त्यानं दाखवून दिलं. daraनं आपली जी शाल होती त्याला दिली आणि त्यानं आपण किती महान आहोत हे सर्व दिल्लीच्या लोकांना दाखवून दिलं. त्याची धिंड काढून औरंगजेबानं त्याला खूप जलील केलं होतं, कारण लोकांमध्ये लोकप्रिय असणारा dara आता कमनशिबी ठरलेला होता आणि त्याची रवानगी आता काळकोठडीत झाली.
काही दिवसांनी त्यानं लोकांशी चर्चा करून, आपल्या राजपरिवारातील लोकांशी चर्चा करून, जे उलेमा काजी असतात त्यांच्याशी चर्चा करून त्याला ठार मारण्याचा निर्णय घेतला. आणि ठार मारण्याच्या दिवशी त्याला काळकोठडीमध्ये ज्यावेळेस जे काही लोक गेले त्या ठिकाणी गेल्यानंतर या dara shikohला खाली पाडून त्याचं मस्तक कापण्यात आलं आणि ते मस्तक घेऊन हा औरंगजेबाकडे आला. औरंगजेबानं ते मुंडकं धुवून मागितलं की तो नक्की तोच आहे का बघू दे. त्यानंतर धुवून घेतल्यानंतर देखील त्यानं 3 वेळा त्याच्यावरती कट्यार चालवून पाहिली आणि मग हा तोफा आपल्या वडिलांना आग्र्याच्या किल्ल्यामध्ये घेऊन जाण्यास या सरदारांना सांगितलं. तो तसाच आग्र्याच्या किल्ल्यामध्ये shahajahan कैदेत होता आणि त्या कैदेमध्ये असतानाच त्याला तो तोफा बक्षीस म्हणून देण्यात आला. ज्यावेळेस त्याच्यावर असलेला रुमाल शहाजहाननं काढला त्यावेळेस त्याला प्रचंड धक्का बसला आणि त्या धक्क्यातच काही दिवसांनी तो गेला. औरंगजेबानं या dara shikohचं जे मस्तक आहे ते मस्तक या शहाजहानची आवडती पत्नी मुमताज महल, त्या मुमताज महलाच्या स्मरणार्थ बांधलेला tajmahal, त्या ताजमहालाच्या समोरच त्या ताजमहालच्या आवारामध्येच पुरायला सांगितलं, जेणेकरून ते तिथंच सडेल आणि ज्या ज्यावेळी shahajahan आपल्या बायकोच्या स्मरणार्थ बांधलेल्या ताजमहालकडे पाहिल त्यावेळी त्याला प्रथम आठवण येईल प्रिय मुलाचं शिर जे आहे ते या ठिकाणी दफन केलेलं आहे. त्यानंतर dara shikohचं जे धड होतं त्या धडाला एका ठिकाणी दिल्लीमध्येच दफन करण्यात आलं आणि असा लोकप्रियतेच्या सर्वोच्च स्थानी असलेला dara shikoh विपन्न अवस्थेत होऊन तो याच ठिकाणी मारला गेला आणि त्याची हत्या झाली. तर असा हा क्रूरकर्मा aurangjeb बादशाह त्यानं छत्रपती sambhaji महाराजांनाच नव्हे तर त्याच्यापूर्वी अगोदर 1659 मध्ये त्याचा स्वतःचा थोरला भाऊ dara shikoh आणि त्यानंतर 1675मध्ये नववे गुरु गुरु तेग बहादूर यांना देखील अशाच पद्धतीनं मारलेलं होतं. त्याच्या पुढे जाऊन 1705मध्ये देखील गुरु गोविंद सिंगांची 2 मुलं, त्या 2 मुलांचा देखील त्याने शिरच्छेद केलेला होता. तर असा प्रचंड असा क्रूरकर्मा असलेला aurangjeb होता आणि त्यानं अनेक जणांना यातना देऊन ठार केलेलं होतं. तर मित्र, आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.